नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी भगियम नरसिंहन, तमिळनाडू, तिरुपूर येथे राहते. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून आमच्या परिवाराला त्यांच्या छत्रछायेखाली ठेवण्यासाठी श्री परमज्योति भगवती भगवानांचे आम्ही चिरंतन आभारी आहोत. तेव्हापासून आम्ही चमत्कारांच्या राज्यात प्रवेश केला आहे आणि ईश्वराचा शोध घेण्याचे ते अत्यंत सुंदर प्रयाण आहे. श्री भगवानांच्या मुक्तिमोक्षा क्लासेस व आत्मसाक्षात्कार प्रक्रियांनी मुक्तीचा अनुभव प्रदान केला, जो आपल्या प्रिय ईश्वराचा आशीर्वाद आहे. आता माझे अस्तित्व नाही, खरे तर प्रत्येक क्षण मी आपल्या श्री परमज्योतींच्या उपस्थितीत जगत आहे. काही महिन्यापूर्वी माझ्या नवऱ्याचे पहिल्या अवस्थेच्या प्रोस्टेट कॅन्सरचे निदान झाले. त्यांची सर्जरी झाली आणि श्री परमज्योति भगवती भगवानांच्या अपार कृपेने ते पूर्णपणे बरे झाले. संपूर्ण निदान, उपचार व ऑपरेशननंतरचा काळ, जो साधारणपणे त्रासदायक असतो जेव्हा आपल्या प्रिय व्यक्तीचे कॅन्सरचे निदान झालेले असते, त्या काळात श्री परमज्योति भगवती भगवानांनी मला अद्भुत आंतरिक स्थिती प्रदान केली व मला स्थिर मानसिक स्थितीत ठेवले. श्री परमज्योतींची दिव्य उपस्थिती व आम्हाला घेरून टाकणारा त्यांचा प्रेमळ अनुग्रह ह्यामुळे ह्या कठीण काळात मी शारीरिक व मानसिक ताण हाताळू शकले. दुःख नाही, पुढे वाहून नेणे नाही किंवा संघर्षही नाही. मी साक्षीभावाच्या स्थितीत कार्य करत आहे व अकारण प्रेम, आनंद व करुणा अनुभवत आहे. हा श्री परमज्योति भगवती भगवानांचा आशीर्वाद आहे. त्याचा परिणाम म्हणजे माझे शारीरिक आरोग्य व कौटुंबिक नाती लक्षात येण्याजोगी सुधारली. नवरात्री हवनात भाग घेतल्यानंतर आंतरिक संवाद थांबला. गरज असेल तेव्हाच माझे मन काम करते. त्यानंतरच्या हवनात ही स्थिती अधिक तीव्र झाली. श्री परमज्योतींच्या परम करुणेने खूप पीक स्टेट्स व गूढ अनुभव प्रदान केले, जे आयुष्य बदलणारे होते. श्री भगवानांच्या शिकवणींचे मला स्पष्टपणे आकलन झाले आहे. उदाहरणार्थ, प्रत्येक गोष्ट प्रक्रिया आहे आणि परिवर्तन शाश्वत आहे. अलीकडे झालेल्या सहस्रनाम हवनात अंतर्यामींचा उपहार मिळाला. हा अत्यंत महत्त्वाचा उपहार मी हृदयात जतन करून ठेवला आहे. माझे अंतर्यामीन श्री भगवान माझा मार्गदर्शक प्रकाश आहेत. श्री भगवानांचा आवाज मला बाहेर पण ऐकू येतो. बऱ्याच वेळा ते मला अंतर्ज्ञान देतात. ज्या होणार आहेत याची मला कल्पना येण्याच्या आधीच भविष्यात घडणाऱ्या घटना ते मला सांगतात.
आमच्या प्रिय ईश्वराने आम्हाला दिलेल्या अद्भुत आशीर्वादांसाठी आमचे हृदय कृतज्ञतेने भरून गेले आहे. आमचे तुमच्यावर खूप प्रेम आहे. श्री परमज्योति भगवती भगवान.